ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. चला. ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम.
खडकी एकनाथ गुणवणे यांच्या घरापासून दिंडी हललेली आहे. दुपारचे 1 वाजून 54 मिनटं झाले आहेत आणि भिगवण तक्रारवाडी इथे मुक्काम आहे आणि खडकी या गावाहून दिंडी हललेली आहे. दिंडी चाललेली आहे. शिस्तीत लाईनीत व्यवस्थित दिंडी चाललेली आहे. सर्व मंडळी सुखी आहेत आणि इथून खडकी वरून हललेली आहे. एकनाथ गुरवणे यांच्या घरून हललेली आहे आणि आता तक्रारवाडी इथे मुक्काम आहे. दुपारचे 1 वाजून 56 मिनटं झालेले आहेत आणि दिंडी पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहे. पंढरपूरच्या दिशेने दिंडी वाटचाल करत आहे. जय हरी माऊले, ए माऊले माऊले वाट डावले. जय हरी माऊली, जय हरी माऊले, माऊले माऊले, जय हरी माऊले. पंढरपूरच्या वाटेने दिंडी चाललेली आहे. सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. जय हरी माऊली.